सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो. बाप्पा सर्वांच्या जीवनात खूप आनंद घेऊन येवो. तर आहे ना आता सकाळची जी काय कामं असतात ना ती सगळी आवरलेली आहेत आणि आता म्हणलं तुळशीला पाणी घालून घ्यावं, म्हणजे की नाही देवपूजाही करून घेतलेली आहे. तुळशीला पाणी घालायचं राहिलं होतं. आणि ना रात्री मी ना हे गुलाबजाम बनवलेले आहेत. खावा बनवून आहे ना 2 दिवस झालं, पण गुलाबजाम बनवायचे राहिले होते. खावा बनवायलाही भरपूर वेळ लागतो, कारण आहे ना गाईचं दूध असल्यामुळे ना आटवायला खूप वेळ लागतो. म्हशीचं दूध कसं असतं पटकन आटतं, पण गाईचं दूध आटायला आहे ना, गाईचं दूध पातळ असतं, त्याच्यामुळे आटायलाही लागतं भरपूर वेळ आणि खावा बनायलाही भरपूर वेळ लागतो. आणि मी सगळं दूध आहे ना चुलीवरतीच आटवलेलं आहे. चुलीवरती गॅसही भरपूर लागतो म्हणून चुलीवरती आटवलेले, त्यामुळे त्याच्या आटवायलाही वेळ गेला होता. आणि काल गुलाबजाम बनवले. खावाय की नाही फ्रीजमध्ये ना 8 दिवस तरी खाव्याला काही होत नाही आणि ना फ्रीजच्या बाहेर 2 दिवस तरी चांगला राहतो खावा. पण आहे की नाही खाव्यातले ना पूर्ण पाणी आटलं पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये की नाही अजिबात पाण्याचा दुधाचा कुठलाही अंश नाही राहायला पाहिजे आणि ना एकदम असा घट्ट खाव्याचा गोळा व्हायला पाहिजे. आणि असा खाव्याचा गोळा आहे ना चुलीवरतीच चांगला होतो आणि त्यासाठी जाड कढई पाहिजे. जाड कढईमध्ये ना खवा एकदम चांगला होतो, कारण खाली चिटकत नाही. कारण खाव्याचं कसं असतं, थोडा जरी चिकटला तरी ना खाव्याचा वास येतो आणि ते गुलाबजामचाही खूप वास येतो आणि अजिबात खावेसे वाटत नाही तसे गुलाबजाम. त्यामुळे ना खाव्यासाठी थोडीशी जाड कढई पाहिजे आणि त्या जाड कढईमध्ये की नाही चुलीवरती आटवलं ना तरी मग अजिबात खावा खाली लागत नाही. आणि त्यासाठी की नाही कंटिन्युअसली खावा बनवताना ना दूध हलवावं लागतं आणि म्हणजे सुरुवातीला नाही हलवलं तरी चालतं, पण आहे की नाही शेवटी शेवटी म्हणजे जेव्हा खावा आहे ना आटायला लागतो आणि कमी कमी व्हायला लागतो तेव्हा की नाही खूप हलवावं लागतं, म्हणजे खावा चिटकत नाही, नाहीतर ना कडेपर्यंत असा चिटकत येऊन खावा वायाला जातो भरपूर. त्यामुळे ना खावा असा कंटिन्युअसली आटवावा लागतो आणि ना साईडलाही चिटकू देऊन चालत नाही. साईडला चिकटला ना तर तो खावा आहे ना शेवटी परत कडक होतो आणि निघतच नाही, तसाच ना त्या कढईला किंवा पातेल्याला तसा चिटकून राहतो. त्यामुळे ना खावा आहे ना शेवटपर्यंत आहे ना हलवत राहावं लागतं, म्हणजे खावा छान होतो. आणि गुलाबजाम आहे ना मुलांनाही भरपूर आवडतात. आता थोड्या दिवसात त्यांचे कॉलेजही चालू होतील, म्हणजे इंजिनिअरिंगचे वगैरे कॉलेज थोडे उशिराच चालू होतात, तर त्यांचे कॉलेज चालू झाल्यानंतर ना मुलं हॉस्टेलला जातील आणि त्यानंतर मग त्यांना ज्या आवडतात त्या गोष्टी आपण जर घरी बनवल्या तर आपण खाताना ना खूप वाईट वाटतं की आपण खातोय आणि मुलांना त्या गोष्टी मिळत नाही. आणि नाहीतरी ना बाहेर कुठं चांगलं खायला मिळतं, म्हणजे मेस वगैरे आता आहेत चांगल्या, पण तरी घरची जी काही गोष्टींची चव आहे तशी बाहेर मिळत नाही खायला. त्याच्यामुळे ना ते आहेत तोपर्यंत घरी, तोपर्यंत त्यांना ज्या गोष्टी काही आवडत आहेत त्या सगळ्या बनवण्याचा माझा प्रयत्न असतो.
आज आहे ना जरा आभाळ आल्यासारखं वाटत होतं, त्याच्यामुळं म्हटलं पहिल्यांदा कपडे धुवून टाकावेत, कारण पाऊस आला आणि कपडे पावसात भिजले तर ना कपड्यांचा खूप वास येतो आणि कपडे वाळलेले नसले तर, आणि मग ते कपडे तसेच घालायलाही नको वाटतात. त्याच्यामुळं आता आहे ना हे पहिल्यांदा मी कपडे धुवून टाकलेले आहेत आणि ना आता स्वयंपाकाला लागणार आहे. बाजारामधून आहे ना ढोबळी मिरची आणलेली आहे आणि आज ढोबळी मिरचीची भाजी बनवायची आहे. ढोबळी मिरचीच्या मध्ये ना 2-3 जाती आहेत, गोल असते आणि लांब असते थोडीशी, तर अशी लांब अशी मिरची आणलेली आहे आणि त्याची आज भाजी बनवायची आहे. ढोबळी मिरचीवर आहे ना भरपूर औषधं मारलेली असतात, त्याच्यामुळे ना मी आता आहे ना ती मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायला लागलेली आहे. आणि त्यासाठी ना मी ही कढईमध्ये पाणी घेतलेले आहे आणि ह्या पाण्यामध्ये ना आता 2-3 चमचे ना मोठं मीठ टाकते, कारण ना मोठं मीठ जास्त खारट असतं आणि त्याच्यामुळे की नाही जे औषधं असतात त्याची तीव्रता कमी होते असं म्हणतात. त्यामुळे ना ह्या पाण्यामध्ये ना मी मीठ टाकलेले आणि आता त्याच्यामध्ये ना ढोबळी मिरची ठेवते. बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत ना ढोबळी मिरची ह्या पाण्यामध्ये राहील आणि त्यानंतर मग त्याची भाजी बनवता येईल. आता आहे ना माझा स्वयंपाक झालेला आहे आणि आता आहे ना ही ढोबळी मिरची ना ह्या मिठाच्या पाण्यातून काढून घेणार आहे आणि धुवून घेणार आहे. आता आहे ना ही ढोबळी मिरची कापून घेते. आणि ना हे मिरचीतले जे बी आहेत ना ते सगळे काढून घ्यायचे. ढोबळी मिरचीतले बिये ना खाताना ना भाजीमध्ये अजिबात चांगले लागत नाही, त्याच्यामुळे ना हे सगळे ढोबळी मिरचीतले बिये ना मी असे हे काढून घेतलेले. गॅसवरती ना आता कढई ठेवलेली आहे. ही ढोबळी मिरची ना मी आता सगळी चिरून घेतलेली आहे, त्यातले सगळे बी काढून घेतलेले आहेत आणि ना आता ढोबळी मिरची ना चांगली भाजून घेते. कढईमध्ये मी तेल ओतलेले आहे. ढोबळी मिरची ना मी अशी चांगली डाग पडेपर्यंत ना अशी छान अशी भाजून घेतलेली आहे आणि आता गॅस बंद केलेला आहे. ढोबळी मिरचीची ना भाजी बनवण्यासाठी ना मी 1 चमचा भरे ना हे धने घेतलेले आहेत आणि ना हे अर्धे चमचा ना जिरे घेतलेले आहेत. ढोबळे मिरचीमध्ये की नाही इतर गरम मसाल्यापेक्षा ना फक्त धने आणि जिरे हेच खूप छान लागतात. धने जिरेनीचे ना भाजी मस्त होते, त्यामुळे की नाही नुसते धने जिरे टाकून ना भाजी एकदा बनवून बघा, बाकीचा इतर गरम मसाला टाकण्यापेक्षा. आता ना हे धने जिरे बारीक करून घेते.
धने आणि जिरे मी आत्ताच बारीक करून घेतलेले आणि आता ना हा लसूण टाकलेला आहे. त्यानंतर ही कोथिंबीर टाकलेली आहे आणि ना हे खोबरं टाकलेले. आता हे बारीक करून घेते. भाजी बनवण्यासाठी ना कढईमध्ये मी तेल ओतलेले आणि आता ह्याच्यामध्ये टाकलेली आहे मोहरी, हे जिरं, एक अर्धा चमचा ही हळद टाकलेली आहे, खोबरं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे आणि ना आता मिरची टाकून घेते. एक अर्धा चमचा आहे ना हे लाल तिखट टाकलेले आहे आणि ना एक चमचा भर आहे ना हे काळं तिखट टाकलेले आणि ना हे मीठ घातलेले. ही जी काय धने जिऱ्याची पावडर केली होती ती मी आता टाकून घेते आणि ना वरतून मी अशी भरपूर अशी कोथिंबीर घालते. इकडे ना हे शेंगदाणे भाजतायत. शेंगदाण्याचा कूट संपलेला आहे, त्याच्यामुळे ना आता हे शेंगदाणे भाजून घेते आणि भाजीमध्ये टाकते. शेंगदाण्याच्या कुटामुळे ना भाजी छान लागते. आणि ना ढोबळी मिरचीसाठी ना मी थोडासा असा जाडसर कूट केलेला आहे, खूप बारीक नाहीये, थोडासा जाड आहे. तर आता मी हा कूट घालून घेते. भाजीमध्ये ना अगदी थोडंसं पाणी ओतणार आहे मी. भाजीमध्ये ना भरपूर तेल ओतलं तर पाणी ओतण्याची काही आवश्यकता नाही, तेलामध्ये ना भाजी शिजवता येते. पण मी काय जास्त तेल ओतलेलं नाही, त्याच्यामुळे ना मी थोडंसं पाणी ओतलेलं आहे. आणि आता ना कमी गॅसवरती ना ही शिजू देणार आहे.